नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या ऑल एक्झाम या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, नोंदणी व मुद्रांक विभागाचा जो शिपाई पदाचा निकाल होता तो काल लागलेला आहे. तर बऱ्याच जणांचे कमेंट्स येत आहेत की ते लिस्टमध्ये माझं नाव नाही, काही फायनल निवड यादी आहे किंवा फायनल निवड यादी कधी लागेल. तर या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, सर्वप्रथम बघा, त्यांनी ही जे अशा प्रकारे काल जी आपली निवड यादी सॉरी मेरिट लिस्ट ही दिलेली आहे. तर बघा, ह्यांनी अशा प्रकारे तुमची निवड यादी दिली आहे, तुमचं नाव दिले, नंबर दिले आहेत, परत तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे आहेत किंवा समांतर आरक्षण आहे का, त्यानुसार तुमचे SSC mark. हे शेवटचे बऱ्याच जणांचा प्रश्न पण येत आहेत की या शेवटच्या कॉलममध्ये हे मार्क कसे आहेत. तर हे तुमचे जे दहावीला मार्क्स पडले होते ते हे या ठिकाणी मार्क दिलेले आहेत. तर पहा, अशा प्रकारे ह्या यादीमध्ये तुमचं नाव पाहून तुम्ही तुमचे हे मार्क्स चेक करू शकता. तुम्हाला मिळालेले मार्क कुठे आहेत, तर हा बघा, मिळालेले मार्क हे तुम्हाला हे दिसून जातील. हे मार्क तुम्हाला हे तुमचे नॉर्मलाइज फायनल मार्क्स आहेत. तर हे आणि इकडे तुमचे दहावीचे मार्क आहेत, इकडे तुमचे नाव हे दिलेलं आहे. तर बघा, त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या लिस्टमध्ये नाव हुडकू शकता. तर बऱ्याच जणांचे असंही कमेंट आहेत की त्या लिस्टमध्ये माझं नाव नाही. तर बघा, त्या लिस्टमध्ये तुम्हाला ह्या लिस्टमध्ये पाहिलं तर आपण पाहू शकता, तर ज्यांना 90 मार्क आहेत तर 90 मार्कापर्यंतचही तुम्हाला लिस्टमध्ये नाव दिसणार आहे. तर लिस्टमध्ये बघा, टोटल जवळपास 47,948 विद्यार्थ्यांची नावं ह्या लिस्टमध्ये आहेत. म्हणजे 47,948 विद्यार्थ्यांनी 90 किंवा 90पेक्षा जास्त हे मार्क्स पाहिलेले आहेत. तर टोटल मुलांनी किती एक्झाम दिली होती, तर जवळपास 1,10,000च्या आसपास मुलांनी ही एक्झाम दिलेली होती किंवा 1 लाखाच्या आसपास मुलांनी दिली होती. तर त्यापैकी जवळपास 48,000 मुलांनी ही 90पेक्षा जास्त मार्क पाडले आहेत. आणि ज्यांना 90पेक्षा मार्क्स कमी आहेत त्यांचं ह्या लिस्टमध्ये नाव नाही, तर त्यांचा मेरिटसाठी सुद्धा विचार केला जाणार नाही. त्यांचा पासिंग एरिया हा 90 मार्क्स म्हणजे 45% किंवा 90 मार्क्स असल्यामुळे त्यांना 90 किंवा 90पेक्षा जास्त ज्यांना गुण मिळाले त्यांचं ह्या यादीमध्ये नाव दिलेलं आहे. तर ही निवड यादी आहे का, तर ही फायनल निवड यादी नाही. तर फायनल निवड यादी कधीपर्यंत लागेल, तर साधारणतः बघा 15 ते 20 दिवसामध्ये तुमची ही फायनल निवड यादी ही लागून जाईल. तसेच तुमचा कट ऑफ किती असेल ह्याबाबतचा आपण फायनल कट ऑफ म्हणजे त्यामध्ये एक्सपेक्टेड वगैरे काय नाही, तुमचा फायनल result म्हणजे कट ऑफ किती लागेल हे आपण हे पुढल्या व्हिडिओमध्ये माहिती बघू. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.